मंडळी, मग तुमच्यासाठी छान छान रेसिपी घेऊन आलेली आहे कुरकुरीत कारल्यांची. तर चला तर मग रेसिपी बघूया छान छान. मग तुम्ही यांना ओळखता का? तुम्ही पण नाक तोंड मुरडतात ना? मग बघून तर तुम्हाला खूप रागच येत असेल, पण आता तुम्हाला राग करण्याची गरजच नाही, कारण की मी अशी छान छान रेसिपी घेऊन आलेली आहे कारल्याची. तर मग चला तर मग तू बघूया आता साहित्य. नमस्कार मंडळी, Saara Kitchen Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मग आज तुम्हाला आवडणारी न आवडणारी रेसिपी घेऊन आलेली आहे मी. चला तर मग तुम्हाला दाखवते त्याचं साहित्य. तर आता इथे मी पाव किलो कारली घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि मिरच्या, मीठ आणि तेल. कमी वेळात आणि कमी साहित्यात, घरच्याच साहित्यात ही रेसिपी आपल्याला बनवायची आहे. झटकीपट, फक्त कारल्याला मुरायला थोडासा वेळ लागणार आहे, पण झटकीपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग बघूया. माझ्याकडे कारले होते म्हणून मी सुचवलं की चला तुमच्या बरोबर आता ही रेसिपी शेअर करू. आता ही रेसिपी माझ्या आईची आहे, पण मी तुमच्या बरोबर ही रेसिपी मस्त शेअर करणार आहे. चला तर मग बघूया. आता इथे मी कारलं घेतलेलं आहे. आता कारल्याला आपण दोन्ही बाजूंकडून डेट आणि मागचा भाग असा काढून घ्यायचा आहे आणि कारल्याला असं पातळ पातळ कापा करायच्या आहेत आपल्याला. हे बघा, ह्या अशा कापा तुम्ही दोन भाग करून पण करू शकता आणि हे चकल्यासारखे आपल्याला कापा करायचे आहेत ह्याचे. हे बघा, परत दाखवते मी तुम्हाला. असं कापे करून घ्यायचे सगळ्या कारल्यांचे आपल्याला, आणि बिया वगैरे काहीच नाही काढायचे, कारण की ही कवळी कारली आहेत. आता इथे बघा, आपले कारल्याचे काप करून झालेले आहे सगळे एकसारखे पातळ असे. आता ही कारली पाव किलो होती, तर आता ह्याला मुरण्यासाठी मी ह्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकणार आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे आपल्याला आता कारल्याचं कडवटपणा तो आपल्याला काढायचा आहे, तर हे असं मीठ ह्याला टाकून कमीत कमी अर्धा तास एक तास ठेवणार आहे. तुम्ही रात्री कापून ठेवली आणि सकाळी तुम्हाला बनवायचे तरी पण चालेल. आता माझ्याकडे वेळ थोडा कमी होता म्हणून मी तुम्हाला लवकर दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे असं सगळं मिक्स करून घ्यायचंय. आणि आता हे मी अर्धा तास ह्याचं कारल्याचं कडू पाणी निघण्यासाठी कारलं या ताटामध्येच ठेवणार आहे. इथे आता अर्धा तास झालेला आहे कारली मीठ लावून ठेवलेली. तर आता ह्या कारल्यांना आपल्याला चांगलं असं हाताने पिळून घ्यायचंय. हे बघा कसं पाणी निघतंय, बघू शकता ना तुम्ही. म्हणजे थोडा कडवटपणा निघून जातो, असं पिळून घ्यायचंय आणि कारल्याचं पाणी पण निघून जातं, कारल्यात जे पाणी असतं ते. तर असं आपल्याला पिळून घ्यायची आहे आणि एका ताटामध्ये ठेवायची आहे. आता सगळी कारली आपली अशी पिळून घ्यायची आपल्याला. बघा दिसतंय ना, पाणी निघतंय सगळं कारल्यातलं.
आणि मी कारली कवळी होती म्हणून ह्याच्यातल्या बिया नाही काढल्या. जर निबार कारली असती ना आणि मोठी तर त्याच्यामध्ये बिया असतात, तर त्या तुम्ही काढू शकता, पण ही कवळी कारली होती तर मी त्यातल्या बिया नाही काढल्या. आता हे सगळी अशी कारली पिळून घ्यायची आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता किती पाणी निघालंय बघा कारल्याचं. आता हे पाणी मी तुम्हाला एक टीप सांगते, हे असं कारल्याचं पाणी काढलेलं ना आपण पिऊ पण शकतो, खूप गुणकारी असतं. ज्यांना डायबिटीज वगैरे असते ना ते पेशंटला हे असं कारल्याचं पाणी ज्यूस देतात प्यायला, कारण की डायबिटीज आहे ना तो नियंत्रणामध्ये राहतो म्हणून. आणि आता हे ज्यूस आहे ना माझे बाबा पण प्यायचे, कारण की त्यांना डायबिटीज होता. तर मी तुम्हालाही सांगते, जर तुमच्या घरीही कोणी डायबिटीज असेल तर त्यांच्यासाठी हे खूप गुणकारी आहे. आणि कारलं तर तुम्हाला माहितीच आहे किती गुणकारी आहे, पोट वगैरे सगळं साफ होतं. तर आता आपलं कारली इथे पिळून झालेली आहे. आता ही कारली मी अजून एक पाण्यामध्ये वॉश करून घेणार आहे. आता कारली आपण पाण्यामध्ये धुवून घेऊया. आता आपलं त्याचं कडवट पाणी होतं ते सगळं काढून झालेलं आहे. आता ह्याच्यात एक पाण्यातच धुवून घेऊया आपण स्वच्छ असं, आणि चांगली पिळून घ्यायची. परत पाणी जरा पण ठेवायचं नाही, कारल्याला खूप पाणी सुटतं, तर आपण कारल्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचंय. हे बघा, परत तसंच तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीतच असं पाणी चांगलं पिळून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, दिसतच असेल तुम्हाला पाणी निघतंय. मीठ लागलं की कारल्याला पाणी सुटायला सुरू होतं, म्हणून अर्धा एक तास चांगलं ठेवायचं, म्हणजे त्यातलं चांगलं पाणी निघून जातं आणि आपल्याला फ्राय करायला पण सोपं जातं. हे बघा, पाणी काढून झालेलं आहे आपलं चांगलं. हे बघा, इथे पिळलेलं पाणी आहे आणि कारली चांगली अशी पिळून घ्यायची, कारण की आपल्याला कारली कुरकुरीत अशी फ्राय करायची आहे. तर आता मी तवा ठेवलेला आहे गॅसवर, तो पण तापलेला आहे. तर आता मी तव्यामध्ये ही कारली जी पिळून घेतलेली आहे ती टाकणार आहे. तुम्हाला तर प्रश्न पडला असेल की आता नुसती असं कसं काय बनवते ही. हा हा थांबा जरा, रेसिपी पूर्ण बघा. आता तव्यात कारली टाकली आहे, ती आता आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे, कारण की कारल्यातलं जे काय पाणी असेल ते पण सगळं निघून जाईल आणि कारली मग आपली मस्त अशी कुरकुरीत होणार आहे. आता कारली आपली दोन ते तीन मिनिटं चांगली भाजून झाली आहे. आता मी दोन पळी तेल टाकणार आहे ह्याच्यामध्ये. थोडं जास्तच टाकायचं, कारण की आपल्याला कारली चांगली फ्राय करायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे तेल टाकलेलं आहे आणि कारल्याला मिक्स करून घ्यायचंय.
आता तव्यामध्ये कारली फ्राय होत आहेत आपली, तुम्ही बघू शकता. आणि अशी सगळी पसरूनच ठेवायची आहे, म्हणजे कारली दोन्ही बाजूंकडून सगळी एकसारखी फ्राय होत आहेत. आता आपल्याला ह्याला एक दोन मिनिटांनी परतत राहायचे, हलवायचे, नाहीतर मग कारली एकाच बाजूला फ्राय होतील. तर असं आपल्याला कारली वर खाली करायची आहे एक एक मिनिटाने. हे बघा, आणि कारली फ्राय होत आहेत ना, मस्त असा खमंग सुटलाय त्या कारल्यांचा. आणि आपण याच्यामध्ये काहीच नाही टाकलंय, फक्त मीठ, तेल आणि आपली कारली. आणि कारली आपल्याला स्लो फ्लेमवरच फ्राय करायची आहे, फास्ट मध्ये ते होणार नाही. आणि चांगली अशी दोन्ही बाजूंकडून कुरकुरीत फ्राय करायची आहे आणि मस्त लागतात भाकरी चपाती बरोबर गरम गरम. गॅस आपला स्लो फ्लेमवरच आहे, कारण की आपल्याला कारली फ्राय पण स्लो फ्लेमवरच करायची आहे, नाहीतर फास्ट मध्ये केलं तर ते सगळे करपून जाणार, कारण की एकदम पातळ काचऱ्या आपण कापलेल्या आहेत त्याच्या म्हणून. तर आता इथे कारली तुम्ही बघू शकता आपली छान अशी फ्राय होत आहे. हे बघा, मी एक एक मिनिटाला त्याला दोन्ही बाजूंकडून फ्राय करत आहे, म्हणजे कारली आपली चांगली फ्राय होतील. आता आपल्याला ह्याच्यामध्ये या मिरच्या कट केलेल्या टाकायच्या आहेत. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे, मला तर तिखटच आवडतं. आता ह्या मिरच्या पण ह्याच्याबरोबर आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता इथे आपली कारली कुरकुरीत होत आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला अजून एक टीप सांगते कारली कुरकुरीत करण्यासाठी. आता आपल्याला हे असं साईडला करून ठेवायचे, म्हणजे कसं कारली छान अशी आपण फिश जेव्हा फ्राय करतो तेव्हा कसं त्याचं तेल पण नितळतं, तसं कारल्यात पण आता थोडंसं तेल आहे ते पण एक बाजूला होईल आणि सगळं तेल पण आपलं नितळून जाईल आणि कारली पण आपली कुरकुरीत होण्यास मदत होईल. हे बघा, आता हे अजून एक दोन मिनिटं आपल्याला फ्राय करायचे तेल नितळेपर्यंत, मग आपली कारली तयार आहे. आता आपली कारली छान अशी कुरकुरीत पण झाली आहे आणि तुम्ही बघू शकता मध्यभागी तेल पण चांगलं नितळून निघालेलं आहे कारल्यातलं एक्स्ट्रावालं. आणि मीठ मी चवीनुसार एक चमचा टाकलेला होता, मग मी परत मीठ वगैरे टाकलेलं नाहीये, तर तुम्ही पण तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. आणि अशी कारली फ्राय करून तुम्ही पण ट्राय करा, खूप झटकीपट रेसिपी होते. फक्त कापून अर्धा पाऊण तास त्याचं पाणी काढलं की झटकीपट होणारी रेसिपी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.
मग मंडळी, आपली कारल्याची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, एकदम छान अशी कुरकुरीत आहे बघा, मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. तुम्ही याला भाकरी, चपाती, डाळ भाताबरोबर पण खाऊ शकता. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि जे न खाणारे आहेत त्यांना पण द्या, ते परत परत मागून खातील, ही गॅरंटी माझी. मग चला तर मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करा. Bye bye.